यांच्या विद्यमाने आज दिनांक 31 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7 वाजता अंबरनाथ पूर्वेकडील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ व त्यांना पाठिंबा देण्यासाठी सर्व समाज बांधव आपापसातील गट तट भाऊबंदकी तसेच हेवेदावे बाजूला ठेवून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील दादा यांना समर्थन करण्यासाठी एकत्र आले होते. त्यात सकल मराठा समाजातील श्री कैलास फाळके, ॲडव्होकेट अमोल बाझे, श्री विलास आंग्रे, प्रमोद बोराडे तसेच माजी नगरसेवक राजेश शिर्के व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच शिवस्वराज्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत कनसे, राकेश जाधव, राजेंद्र कनसे, प्रशांत रहाणे शिंदे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी मराठा आरक्षण मिळावे याकरता जनजागर अभियान राबवून मराठा योद्धा मनोजदादा पाटील यांना पाठिंबा दर्शविला.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराज यांना प्रथम वंदन. आज सकल मराठा समाजातर्फे इथे जनजागर अभियानाचा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये आमच्या शिवस्वराज प्रतिष्ठान संघटनेतर्फे संपूर्ण पाठिंबा आम्ही दिलेला आहे आणि मनोज पाटील यांची तब्येत चांगली राहावी व त्यांचं नेतृत्व सगळं महाराष्ट्राला हमेशा राहावं अशी आम्ही अपेक्षा करतो आणि आमचा संघटनेचा पाठिंबा मराठा समाजाला शेवटपर्यंत राहील आणि मराठा आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे.
एक मराठा.
लाख मराठा.